नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अद्रकचे बाजारभाव बघण्यासाठी दररोजचे तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला न नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे बाजारभाव नाही का बघायला भेटतात. तर शेतकरी मित्रांनो, आपले जे व्हिडिओ असतात तर हे शक्यतो नव्याण्णव टक्के लाईव्हमध्येच असतात, कारण की आपण काही असं बसल्या ठिकाणी कुठेही व्हिडिओ बनवत नाही. जे असतात ते शेतामधून प्लॉटमधून असतात डायरेक्ट. दररोज काय चालू आहे, कुठं खरेदी काय चालू आहे काय नाही, ते अपडेट घेऊनच आपण नाही का जे व्हिडिओ आहेत तर हे बनत असतो. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अद्रकचे जे प्लॉट आहेत तर त्यांचा जवळपास पाला बसलेला आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आता पुढचं नियोजन कसं करावा, पुढे भाव कसे राहतील काय, याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. बऱ्याचशा आपल्या शेतकरी बांधवांचे फोन येत आहे आणि त्यावरती एक व्हिडिओ पण आपण शेतकरी मित्रांनो नक्की बनवणार आहे. त्यापूर्वी आपण जाणून घेऊ की आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचे बाजारभाव काय आहे, काय खरेदी चालू आहे, काय सौदे चालू आहे आणि कुठं कुठं सौदे झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तुमच्याकडे सौदे काय चालू आहे ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, आज अद्रकीचे जे बाजारभाव आहे तर super V I P export माल जो चालू आहे तर हा सदोतीस रुपयापासून पस्तीस रुपयापासून सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस रुपयापर्यंत नाही का एक्सपोर्टचे जे सौदे आहे तर हे चालू आहे. काही ठिकाणी तीस बत्तीस रुपयाचं पण चालू आहे. बऱ्याचशा ठिकाणी फो फोन येत आहे शेतकऱ्यांचे. आणि जो खराब माल आहे तर हा आठ ते दहा रुपये, सात आठ दहा रुपये जसं ज्या त्या भागानुसार नाही का चालू आहे. आणि बऱ्याचशा ठिकाणी काही असे पण सौदे बघायला मिळाले की डागी माल आणि सुपर माल हे दोन्ही एकत्रच देऊ राहिले शेतकरी, व्यापारी पण एकत्रच घेऊ राहिले. याचे पण सौदे काही ठिकाणी पंचवीस रुपये चालू आहे, काही ठिकाणी सत्तावीस अठ्ठावीस रुपयेपर्यंत नाही का त्याचे पण सौदे चालू आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीचे सौदे होत आहेत मित्रांनो हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढं दोन हजार सव्वीस सत्तावीसचे जे बाजारभावाचा अंदाज आहे सव्वीसचा, तर हे पण द्यायला पाहिजे का नाही त्याच्याबद्दल पण एक व्हिडिओ बनवा का नाही बनवा हे पण कमेंटमध्ये तुम्ही शेतकरी मित्रांनो नक्की सांगा आम्हाला. तर हे होते आजचे बाजारभाव आणि पुढील अपडेट जे बाजारभावात काही जर बदल झाले तर नक्कीच पुढचा व्हिडिओ जो आहे आपण तर तो लगेच बनवू. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.